फायनली मित्रांनो खतरनाक सीन झाला होता, कोणी बघितलं नाही आपल्याला. अय आमल्या त्या पलीकडे बस ना मोठ्यात, चल ना.
काय ते.
ह्याच्यात ह्याच्यात या पिवळ्यात, हा ह्याच्यात या. पडलोय आता. नाही ह्याच्यात ये.
पलीकडल्यात नको जाऊ.
चल.
अरे लयच बक्की नेतोय ना रे.
मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावानो, मी तुमचा भाऊ पवन शेजाळ. तर आज मी आलेलो बघा टेकडी, गोरक्षनाथ टेकडी, आपल्या बीडमध्ये सुप्रसिद्ध देवस्थान आहे एक. तर मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो इथं कसं आहे काय सगळं नियोजन इथलं. आणि व्हिडिओ बघत राहा, स्किप करू नका शेवटपर्यंत. आणि जर तुमच्या भावाला आतापर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं असेल ते पण करून टाका. तर आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो हा आपला मित्र आहे गावाकडचा, नाव आहे अमोल सरगर. तर आता आम्ही दोघं चाललो वरी. वरी जाऊन मी तुम्हाला दाखवतो कसं आहे काय वरचं. आणि काय नाही, फक्त व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. मित्रांनो वरून एवढा भारी नजारा वाटत दिसतोय म्हणताना, हे बाहेरचं जे दिसतंय का सगळं वातावरण आपल्याला हे खालचं, तुम्हाला वरून दाखवणार आहे मी. वरून अख्खा आपल्या आसपास मला वाटतं इकडे वडवणीपर्यंतच दिसत असेल आणि इकडून काय माहिती नाही, बघू आपण. मी पण बऱ्याच दिवसांनी आलेलो. मित्रांनो बघू शकता वरी जाताना अशा पायऱ्या आहेत आणि हे सुरुवातच आहे अजून आमची. तर अजून आम्हाला वरी जायचंय, तुम्हाला वरचा नजारा दाखवतो मी. अरे बाप, आहेत का बघ ना खायासारखे
पिकले नाहीत आणखी.
आहेत, आहेत बघ येतात.
पिकलेत का?
पिकलेत का बघ, कसले गोड नको, पिकलेले असले तरच तोड, नाही तर
चलो.
नशीबच फुटका मित्रांनो आमचं, सीताफळच पिकलेले नाही. इकडे पण आहेत अजून सगळे हिरवे आहेत, पिकलेलं काहीच नाही. बरं जाऊ द्या, चला वरी. जय हिंद, जय महाराष्ट्र. करा पोस्ट आमल्या. चल रनिंग लावू आपण.
चल.
हा चल लगेच चल. हा चष्मा घालू दे. अब दिख रहा ना मैं हीरो. काय नाही लय वरी नाही, थोडंस आहे. आता वरी काहीतरी चालू आहे, काय भजन चालू आहे वाटतं वरी होती, काहीतरी चालू आहे वरी. त्याच्यामुळे माझा तुम्हाला काय आवाज येणार नाही, तुम्ही फक्त बघत बसा आता, ऐकू नका काहीच. मित्रांनो बघा आता आम्ही वरी आलेलाच म्हणायचं, थोडंसं राहिले. आणि वरून अशा प्रकारे नजारा दिसतोय, बघू शकता तुम्ही. आणि हे अर्थात आलेलाच वरी आम्ही.
विचारलं, मुलांनो, आम्ही तुमच्यासाठी रोज डबे ठेवतोय, पण तुम्ही ते जेवत नाही, काय करणार आहे? त्यावेळेस मुलांनी आनंदाने सांगायला सुरुवात केलेली आहे की आम्ही प्राशन करतोय, खातोय, असं सांगायला सुरुवात केली. म्हणती तुम्ही दरिद्रपणी सेविता.
तर गाईज आता आमचं फायनली दर्शन वगैरे झालेलं आहे आणि पाठीमागचा नजारा बघायचा आपल्याला फक्त. आता आपण आज काय कुठला इथं कार्यक्रम नव्हता, काय नव्हता, इथं अमोलचं काहीतरी काम होतं म्हणून आलेलो होता आम्ही. तर सहज इकडं येण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो तर हे पाठीमागचं बघू शकता तुम्ही कसं दिसतंय, खतरनाक. तरी मित्रांनो पावसाळ्याचे दिवस येतं बघा, हे थोडंफार तळ साचलेलं आहे. हो हे बघा पोच, त्याला माहिती मी येणार आहे व्हिडिओ मध्ये तुला. खतरनाक, वा वा. आपले भाई आता काय करायचं आपल्याला?
आता काही नाही, थोडा एन्जॉय घ्यायचा इथंच.
तर मित्रांनो आता वरचं झालं, वरून तुम्हाला अजून समोरचं दाखवतो. आणि ते झालं की आपल्याला जायचंय खाली गार्डन मध्ये. काय नाव आहे त्या गार्डनचं?
वन बाग.
वनबाग. त्या गार्डन मध्ये जायचंय. तिथलं तर एवढा खतरनाक नजारा आहे म्हणताना विचारूच नका, व्हिडिओ बघत राहा फक्त. चला आता खाली डिगे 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 डिगे. आता आम्ही खाली चाललो होता. तर खाली जाता वेळेस मित्रांनो आपले रामभाऊ आणि भैयासाहेब भेटलेले आहेत आपल्याला. तर रामभाऊ काय कसं वाटलं बरं इथे येऊन?
एकदम मस्त वाटलं, एकदम मजात.
भैयासाहेब
नंबर एक.
कसं वाटलं? आता काय करणार दोरी जाऊन तुम्ही?
आता काय नारळ बिरळ घेतलंय, आता फोडायचं, परसाद बिरसाद दाखवायचं देवाला,
हा हा आणि निघाले लगेच खाली. या खाली बागात या, थांबतो तिथं आपल्या ह्याच्यात गार्डन मध्ये.
दर्शन घेऊन निघालो. ह्याच्यामध्ये ते 5 रुपये तिकीट मग फाडून टाक.
तर मित्रांनो हे चल रे, आता मी खाली जातो, बाग मध्ये थांबतो. यांनी जरा आवर्जून आपला फोटोच काढायचे म्हणले तर फोटो काढण्यासाठी आता यांच्या दोघांचे फोटो काढणार आपण, ह्याचे आणि रामभाऊचे. एन्जॉय विथ चाललाय सगळा. तर ह्यांचे फोटो घेऊन मी खाली जाणारच आहे. अरे चल पोच दे चांगली जरा.
त्याची 100 रुपये फाल पडायला सांग रे, ते गायच्या प्यायला ते.
अरे बाबा पोच दे चांगली. इथं इथं थांब, इथं थांब, इथं थांब,
गायच्या नको.
मस्त थांबायचं. अरे तो घ्यायचा का रामभाऊ? हे थांब मग चल.
लय मोठं झालं कडे माग आता.
हा तसं थांबा बघा. तर भैया साहेब कसं काय नाही गेलं
सांग
कामानिमित्त आलता.
ब्लॉक करायचा नाही, आलो असं म्हणायचं, फिरत फिरत काय काम नव्हतं तर.
बरं रामभाऊ आपण कसं काय नाही गेलं?
काय यावं म्हणलं, श्रावण महिना होता त्याच्यामुळं एकदा दर्शन घेऊन जावं म्हणलं, त्याच्यामुळे हा एकदा श्रावण महिन्यात यावं.
येणं झालं नसतं नाही का? पुन्हा पुन्हा करीला यायचं ना करीला.
नाही नाही करीला आपल्या मागे वेगळेच उद्योग लागते, त्यामुळे श्रावण महिन्याचं यावं म्हणलं.
बरं मित्रांनो उद्योग मला सुधरत नाही, त्याच्यामुळे कसं असतंय वेळ भेटेल तेव्हा निघायचं असतं सगळीकडे. आणि कसं आहे मित्रांनो, जसं असं तसं आता जाऊ दे, ह्यांच्या पुढे बोलायचं पण नाही काहीच. तर मी तुम्हाला आता खाली आपल्या मध्ये वनबाग दाखवायचं विसरलो. आता चला तिकडे जाऊ आपण. इथं एवढी काय पब्लिक नव्हती बघा, कारण आम्हीच आडमार्गे आलेला. तर आज काय कुठला सण नव्हता, कुठला कार्यक्रम नव्हता, काहीच नव्हता. त्याच्यामुळं आडमार्गे आल्यामुळं काही इथं पब्लिक नव्हती. नाही तर मित्रांनो तुम्हाला इथं पब्लिक सुद्धा भरपूर बघायला भेटली असती. जाऊ द्या, तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीनच मी पब्लिक. असो
एका पायरी पाय नाही.
मित्रांनो, आमची पब्लिक कुठं कुठं यार दिसाना का सगळे?
काचा द्या ना काचा.
कुठे आहे तो? हे इकडे. गाईज, चला आपल्याला जायचंय थेट वन विभाग. तू ह्याला काय म्हणत होतास?
वन उद्यान.
अरे वन विभाग म्हणत होतास रे तू. तुझ्या नाही मी बी येडा झालो बघ. अरे वन उद्यान आहे ना ते येडे बघ.
वन विद्या लय दिवसांनी आलतो की रे.
मित्रांनो, इथं बघा मध्ये आल्यास असा काय नजारा बघा भेटलेला आपल्याला. वाचा काय, आम्हालाही या जीवसृष्टी स्थान आहे आणि यावर आमचाही अधिकार आहे. कृपया याचा विसर पडू देऊ नका. आमची हत्या करू नका, आम्हालाही जगू द्या. खरं का नाही मित्रांनो? कमेंट करून कळवा. आणि इकडचं सुद्धा भरपूर आहे अजून आपल्या बघण्यासारखं, बघत राहू. आणि इथे एक आपल्या मित्रांनो खरंच मला वाटेल इथे एक आपल्या सिनेमॅटिक शूट घेण्यासारखं सुद्धा आहे वातावरण. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, हे गावाकडच्या पोराचं असं असते बघा, कुटुंबी उड्या मारायला. हे बघा, हे बघा, हे बी आलं हो का, हे चौथं, हे ह्या बघा, हे बघा. हे असं म्हणल्यावर कसं बरं, इकून वाटाय चांगली बघा नाही, इकून यायचं काय काय गरज आहे का बरं? चांगली वाट आहे. इथं कचरा कोंडी राव, कचरा कोंडी बेंडकुत आहे.
I love you जानम.
हे welcome to टेकडी.
हा वाईट ते इकडे.
हे आपल्या अमोलीचा शूट घ्यायचा बरं का बाबा, खतरनाक झाला पाहिजे फक्त.
हो, इथं खाली आमल्या आमल्या इथं खाली वाघ आणि शिवत बघायचं.
मित्रांनो, मी इथं एक आपला व्हिडिओ घेणार आहे. कसा घेणार आहे? सिनेमॅटिक शूट घेणार आहे. कुठला तरी मराठी सॉन्ग असन, हिंदी सॉन्ग असन, याच्यावर एक मी
लय लांब गेलतो बा मी एकदा.
तिथून वाटा गेली खाली जायला.
घेतो. फक्त मला माझ्या इन्स्टा आयडीची मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे. व्हिडिओला बघायला विसरू नका. आणि मित्रांनो, व्हिडिओ खतरनाक होणार आहे. इथंच घेऊ, वातावरण आहे चांगलं घेण्यासारखं. बापरे खतरनाक. इथं हा बरोबर 2 वर्षानंतर आलो आपण इथं. हे बघा, हे कशाच झाड आहे, कशाच झाड आहे पोरांनो?
हे होय, खरकाच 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 आहे ते.
Show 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 show.
बघा, हे म्हणतंय शो, हे म्हणतंय खरकाचं. कशाचं रामभाऊ?
काय माहित नाही हो आपल्याला बी.
हा, त्याला तर माहितीच नाही, मलाही माहित नाही मित्रांनो. जर तुम्हाला
मी सांगणार आहे हे झाड शोच आहे.
शोच नाही, हे बघा मित्रांनो, निरीक्षण करून बघा कशाचं मला कळवा, हे मलाच माहिती नाही. हे लय दिवसापासून बघतो मी, कमेंटमध्ये सांगा. आणि आता आम्ही शूट घेतो एक आपला. हा शूट करायला लय नादच लागलाय. <laughs> आपल्या इन्स्टा आयडीवर टाकून देतो, बघायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला आणि कसा झाला हे पण कळवा मला.
हे काय विचार त्यांना.
हे बघा वाकडा, हे काय आहे, कशाचा बनलेला आहे?
नाही, बस इथं भाऊ.
बापरे किती भारी नजारा त्याचा.
मला बघ ना कसं वाघ गेला राव.
हे खाली बघ ना, खोड आहे त्याला, खोड आहे त्याला.
अरे ते मोडीला काय ते का वा दिलाय ते.
नाही पाऊस पडायला पाहिजे राव अशात.
या लोक कटाळले गेले का
माझा व्हिडिओ चांगला झाला असता, मला बाकीचं काय करायचं. हा अमोल, इकडे कुठून जायचं? इथून वाटे.
फिरायचं, बसायचं नाही आता.
अरे फोटो बिटो काढ ना आमचे उगाच.
अरे फोटोच काढण्यासाठी आलो होतो आपण, फोटोच काढू, व्हिडिओ होते ना माझा आधी.
मला एकदा मोठं दे.
आई दंड घेते नाही पलीकडे बी आहे.
आणि आता इथून पलीकडे कुठून जायचं? पलीकडे इथूनच घुसायचं असं नाही ना?
हा, घुसा. चलो.
अरे पुढं वाटेल.
चलो.
घुसला एक जण तिकडूनच, चलो करीत.
कुठून घुसायला लागले तो पोरं.
वर माझ्या नाकाला लागलं कसं काय की.
कसं काय? अरे होय, इकडे.
इथं पण बाकडा राहत असला.
हे झाड विचार काय ते?
हे हे आणि ते एकच आहे की, कशाचा विचार म्हणतोस तुलाच माहिती का? अरे बाप, हे हे का म्हणून काही करायला उगाच.
हे आवळा रे, हे बघ हे आवळा.
आणि हे काय रे, आवळा ना कचरा कुंडी.
आवळा आवळा. ये रे, हे झाड म्हणतो मी.
तुम्हाला मध्ये जाऊन बघायचं ह्या कचरा कुंडीत. यूज मी हे सरक सरक सरक. अरे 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 अरे, हे कुठं सपाटतच नाहीत पोरं, हे काही कुठं नाही करीत. उघडत आहे हिरो
टाकायचं वेगळंच आहे.
इकडे बी आहे हो काहीतरी हो.
कुठे?
चिंच लय गार आहे ना.
चिंच चिंच आहेत का? नाही.
चिंच चिंच नाही.
तुम्ही नेमकं इथं आलात कशासाठी मला सांगा रे. एका जागेवर सगळे एका जागेवर कशाला आलात रे?
काय आला?
होय,
तुम्ही कशाला आलात आमच्या मागे?
अरे आम्ही तुमच्या आधी आलात ना. हे कशाला आलात तुम्ही? थेंब पडला माझ्या कॅमेऱ्यावर.
मुद्दा तर सांगा ना उचली साहेब.
तुम्ही आमच्या मागे आलात, आम्ही आमच्या इकडे गेलतो, तुम्ही आम्हाला इकडे घेऊन आलात.
झालं उग. मित्रांनो, फायनली आता आमचं सिनेमॅटिक शूट झालेलं आहे. तर हे इकडं तुम्हाला दाखवणारच आहे मी, आपल्या इन्स्टा आयडीवर दिसणारच आहे तुम्हाला. आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे आपल्या इंस्टाग्राम आयडीची, बघायला मात्र विसरू नका. आणि व्हिडिओ कसा झाला ते पण मला कळवा. ते एवढं ताण दिलं म्हणताना आपल्या फोटो फोटो करायला लागले. आता यांचे फोटो घ्यायचे आपल्याला आणि यांना लगेच पहिलं हाकलून द्यायचे यांचे फोटो घेऊन. आणि आम्ही दोघं सोबत आलेला, यांचे काय काम नव्हतं बरं आमच्यापाशी यायचं. काय जे आपलं काम झालं निघून जायचं काम आहे ना. काय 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 कशाला कशाला आला तू?
आमच्याकडे पैसे नव्हते म्हणून तुमच्याकडे मागायला आलो.
बरं यांचे फोटो घेतो मी आधी. चष्मा पाहिजे का तुला?
इकडे लई इज्जत घातलीच आता.
बरं बरं दे पोच दे.
आता गावातले लोक लई शाय देते ना आम्हाला.
नाही देत.
पैसे नव्हते तर जायचं काय आला.
पैसे होते रे, पैसा पैसा काय करते.
100 रुपये फोन पे टाक मामा, मामा फोन पे टाका.
घेऊ का फोटो?
पैसे हरावी.
हा चांगले पोच दे जरा. तिकीट दिलेले का?
हा
किती रुपये दिले?
20 रुपये.
कोण दिले?
20 रुपये,
मी.
हा तेच म्हणलं ते मागाशी भाऊ
5-5 रुपये दिले ना.
अय मी दिलंय
मागित.
हा.
20 रुपये नाही दिले मी तुला.
नाही नाही, खेळा भांडा खेळा, मी सांगतो कोण दिले व्हिडिओ मध्ये सांगतो ना.
कुठे चिल्लर दाखव बरं.
म्हणजे बघ कशी इज्जत आणाय बघतोय. मायला चाबरे पोरं सगळे इथले. अय, चला जायचंय आपल्याला आता.
चलो चलो चलो.
झाले 20 रुपये फोटो काढायचे ते.
काय नाही आता झालंय सगळं, डायरेक्ट चालायचंय.
जास्त हिरा खाल्ले असते ना.
चलो
चलो.
चलो.
हा, जसं आला तसं एकदा वरी अंगा बरं.
काय तर करावं लागत थोडीफार हाण लागेल
अय, हे जसं आला तसं येईल
अरे कसं जायचं तुम्हाला? जसं आला तसं जायचं.
हे काय अशी उडी हाणून पॅन्ट फाट ना.
जरा पॅन्ट नाही फाटत रे, एवढी साधी का? अरे मला येता येते का पण तिथून?
येता येत मोबाईल हटवून ये.
बघू बघू काय होतंय तर बघायला.
अरे टाक ना ते सगळं.
ए यार हात द्या ना कोणतरी. ए घसरगुंडी खेळायला ते लहान लेकरं. हा भया,
ती काय ती वर येते अंगात.
अरे थांब ना, पाय सटकन. हा फायनली कम बॅक. खाली गेलो तर वरी आलो.
अरे पॅन्ट
नाही राव,
हे बघा लहान लेकर,
ते हे झालं ना ते.
भरलं
सत्कार गेलं ना घरी.
काय रे असलं लहान लेकरासारखं भरपूर खेळणार राहू इथं.
अरे म्हणलं रे आरडू नको ना, चिरकायला
कमून आरडत एक इथं. हीच घसरगुंडी आपल्यासाठी असेल.
ह्याच्या बस अंगात ह्याच्या बस
बसा बरं ह्याच्या कोणतरी बसा.
बस पलीकडून पाहुणे, बस पलीकडून.
थांबा एक मिनिट हा, एकच मिनिट हा.
लाजू नको. हा बस. आलं काय ऐका नाही मी आता अजून पाय नाही.
हा हा बापरे, आमल्याचं वजन.
अरे ह्याचं काय
अरे
माहिती का उचले वर
अरे आपण वरी वा.
होत नाही. अहो मरण खाली.
मोडून जाईन बरं
अरे यार
आमल्या आमल्या उंच उंच दाब खाली घाललं. मी वरी गेलो.
आमचा.
आपला खाली
मी चोरी गेलोय.
अरे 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 I am हरिंग.
बघ हे आगे झटका बी नाही काहीच नाही.
आमल्या तो जास्त वजन माझ्यापेक्षा. किती खाली चिखल आहे, चिखल. राम भाऊ
यार ह्याचं काय वज आहे का नाही बघ नाही.
अय अय, पर समान वजा होय, समान वजा असल्यावर समान होत असं नाही.
हा सामान होतच नाही काय बघ ना ते आता.
भयाचं वजन नाही ना काहीच.
अय पाहुणे, तुझं तुमच्या दोघांचं चेक करा बरं.
नाही नाही, मीच ह्याच्यासारखंच वजन असेल ना माझं पण.
हो
ते कलास भेटत नाही.
क्लासमेट नाही त्यांना.
तू काय मी कालच भेट आहे आपण तिघ कालच भेट आहे लहान आहे
लय वरी गेलो.
यो आता ये ये आता.
नी.
ओ बाबा बाबा
अरे तू कर बरं दी बरं तुझ्यात काय दात हा बस वर थांबतो मी.
तुला दोन पायात दाबलंय मी. हो
ह्याला म्हणलं दाताडा दी तू काय द्यायचं द्या.
अय यार पडन मी इकडे.
खराब खराब शर्टाची वाट लागली, सगळी वाट.
नाही
नाही लागत बाबा.
पाऊस कमी आणि पोरं जास्त शर्ट भरवायला लागले.
द्या दे दाताडा उचल बरं.
हा बघ, एक हापाड दिला की वरी जातोय. अय बस करा तुम्ही आता. तुम्ही एखादा वरी गेले की वरीच जाईन, जाऊ द्या.
पाहिलं काय मजा
मग बस झालं आता, थोडं दुसरं खेळू थांबा.
याच्यामध्ये माझी राहते बाबा.
ए यार खाली घे. थांब थांब, मला उतरू दे व्यवस्थित. अरे रे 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 पाय भरला.
नाही राहणार ते एक मिनिट राहणार.
आता हे खेळू जरा, ही मोठी घसरगुंडी, ह्याच्यावर कसं वाटतंय बघू जरा.
अरे पाणी वर
हे सार्वजनिक आहे, लहान लेकरांसाठीच नाही. ती लहान आहे ती लहान लेकरांसाठी आणि ही माझ्यासाठी, म्हणजे मोठ्यासाठी.
या थांबू आमचा.
अरे बाप इथं पाणी राव.
हा यार, याच्यावर कसं बसायचंय? कसं बसू?
आहा, टेक्नॉलॉजी.
तुम्हाला काय सांगू, कसला भारी खतरनाक सीन झाला म्हणता. स्टोरेज भरल्यामुळे कॅमेरा बंद पडलेला, मिळत लागला नाही, ते सीन दाखवता पण आला नाही. मला वाटलं कॅमेरा चालू आहे आपला, सीन चालू आहे, सगळं झालेलं आहे, आलेलं आहे. बघतोय तर सीनच आलेला नाही. जाऊ द्या, हे असलंच आपल्या मागं लागले नशिबातच आपल्या ते गाढवाचा टँक नाही. आता इथं बघू आपण. ऐक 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 अय आमल्या इकडे इकडे. अय अय पोरा. फायनली मित्रांनो खतरनाक सीन झाला, कोणी बघितलं नाही आपल्याला. चष्मा नको, चष्मा.
ओय आमल्या कपडे लय खराब आले बरं तुझे.
हा वन्स मोर, वन्स मोर आमल्या. हा
त्या ह्या बुटातच लागायला लागले त्याच.
हा वन्स मोर आमल्या ह्याच्यात आता. अय आमल्या त्या पलीकडे बस ना मोठ्यात, चल ना.
आपटून गाडी ते
ह्याच्यात ह्याच्यात या पिवळ्यात. हा ह्याच्यात या.
पलीकडचं मोड.
नाही ह्याच्यात ये.
पलीकडल्यात नको जाऊ.
जोगत नाही.
चल.
अरे लयच बक्की नेतोय ना रे.
राम राम.
राम राम. काय राम राम बाय
कसं आहे
मी असं सटकल जात व्हिडिओ बघितलंय.
कपडे अंडायला लागून.
ते बघ ना.
2 घंटेच खाली येणार नाही तू, 2 घंटे.
हा म्हणा देईन, हा म्हणा देईन, देऊ देईन त्यांनी एकदा.
मित्रांनो बघा, आपल्या भेटले तर भरपूर एन्जॉय घेता आला. दोघाला एवढा एन्जॉय घेता नसता आला. जर आम्ही दोघं आला असतात. हो यार मोडलो.
उतर उतर, तू आला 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 उतर.
हे चला घरी चला, बस झालं.
बोलणे नाही चांगला झटका मार नाही चांगला दगड मारता खाली.
कुठं उपटीत तुम्ही हे कवडगावचे पोरं मला माहिती.
ही काय टेक्नॉलॉजी आहे ही?
हो इथं इथं हे कशाचं झोका? झोका
हे कशाचे माहिती का?
नाही बाबा हे.
हे कशाचे माहिती का? त्या खाप्यातून या खाप्यामध्ये निघायचे
अरे अरे
असं आहे बाई.
झोकाच खेळतो बरं.
आणि जे भरमध्ये असेल का त्याचा राज मिटला माझ्या त्या खाप्यामध्ये जातो.
अय आमल्या झोका दे रे जरा, दमान दे बरं का, पडन मी.
घरच्याहून घेऊन जा का.
लय देऊ नको, लय देऊ नको, लय देऊ नको. मोबाईल धरलेला हातात. हा बस बस. हा हिला भी वाटतंय राव. हा पण सुकून आहे राव खरंच. <laughs> बराच सुकून आहे. येऊ
सुकून म्हणजे काय असतं आम्हाला खेड्यातल्या पोराला सांग ना.
सुकून म्हणजे सुख असतं रे.
असं आहे का?
हम्म.
कोणी इथून बी उडी हाणत असतील
कुठून? खान बरं, खान बरं उडी तिथून.
हात बीत मोडून बघ.
मधून नाही उडी जायची कोणी.
नकोय बाबा.
मग जाईन ना.
एक एक निस्तार तू, एक एक
आणू का मी?
अय,
सोपं आहे म्हणायला सोपं आहे.
निस्तार.
पुरी आल्या तरी आता.
नाही जात हा.
अय.
अंगात आहे. नाही जात.
काय म्हणला रामभाऊ?
तिथून तर कोणी उडी खाईन, इथून खाईन.
पुरी आल्या पुरी.
मुली आलेले आहेत.
व्हिडिओ काढ इकडे.
कुठं रे?
इथं इथं.
अ यार वरी जाऊ नका, पाय फे सटकत रे, पाऊस पडलेला आहे आधीच.
पुरी आले बरं का पटकन आता.
चल. नाही कोण नाही हा.
जा बरं
अरे खरं ना.
हा.
खाली, खाली जायचं तुम्हाला तिथून.
मी तर तसा 50 वेळ जाईन कधी.
जा खाली जा.
तो बघ, तो बघ.
अरे फोटो काढ बाबा, हेडे नको घेऊ.
हे माझा भाऊ, यांनी मर्डर केला म्हणून जेलमध्ये गेला बघा ह्यो.
अरे हेडे नको घेऊ, फोटो काढ ना.
हा? फोटोच काढतो तुझा जेलमध्ये फोटो म्हणून. अरे वासकी आहे लेकरा, वासकी.
आणि त्याच्यावर नाटक.
हो का ह्यो?
अरे फोटो घे ना, बाहेर निघाले मग मी.
हे बघा तीन तराचे एकाचा फोटो, एक झोका आणि एक काय मायला थांबतो, फोटोच घेतो आधी. ए उड्या खाऊ नको कुठं मी. हे चला रामभाऊ, बस झाला आता,
चला.
मला मी बसलो की चला.
पावसाचा वेळ आहे, पाऊस पडन. बरं खेळ बाबा खेळ, ह्याचा हो द्या लेकराचा आपल्या, लहान लेकरू, लहान लेकरू आहे आपलं.
अय आमल्या लय शर्ट भरून राहतो.
भरू दे, काय घरीच जायचंय. हा बस झाला, उतर चल, खेळास 5 झोके असते तर. चला तर मित्रांनो, आता आपल्या व्हिडिओ एंडिंगला आलेला आहे, बराच
अरे हे काय होतं काय
हे वय तिकडे तिकडे उभं राहायचं.
वेळ झाला असेल. आता आम्ही जाणार आहोत बघा थेट गावाकडं, आता दुसरीकडे जायचं नाही कुठं आपल्याला. इकडं सुद्धा बघा वन उद्यान. <clears throat> तर आपला व्हिडिओचा शेवट मित्रांनो इथंच घेऊ, भेटू अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.
कुठलं?